लग्नाची बेडी या मालिकेतील कॅरेक्टरांची आज आपण सॅलरी बघणार आहोत. तर त्या त्यांची सॅलरी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पहिल्या नंबरवरती होतोय संकेत पांडणकर म्हणजेच राघव, त्याची पर एपिसोड तीस हजार रुपये सॅलरी. दुसऱ्या क्रमांकावरती येते सायली देवकर म्हणजेच सिंधू, तिची पर एपिसोड एकोणतीस हजार रुपये सॅलरी आहे. तिसऱ्या नंबरवरती येते रेवती लेले म्हणजेच मधू, तिची बावीस हजार रुपये पर एपिसोड सॅलरी आहे. सहाव्या क्रमांकावरती येते सुखमनी पेंडेज म्हणजेच रुक्मणी, तिची अठरा हजार रुपये पर एपिसोड सॅलरी आहे. पाचव्या नंबरवरती येते येतोय गंधार खरपुंडीकर म्हणजेच ऋषभ, त्याची पर एपिसोड तेरा हजार रुपये सॅलरी आहे. सहाव्या क्रमांकावरती येते रसिका धामणकर म्हणजेच राजश्री आहे, तिची सॅलरी पंधरा हजार रुपये पर एपिसोड आहे. तर तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, कारण की आपण दोन हजार सबस्क्रायबरांच्या जवळ आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्ही माझे जराशे मोटिवेशन वाढू शकता माझा. चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंटसुद्धा करा, अजून तुम्हाला कोणकोणत्या कॅरेक्टरांची सॅलरी पाहायला आवडेल.